नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी बालभारती यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 12वा सलाम नमस्ते या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. तर स्वाध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील वाक्यामधून पाठातील त्या त्या व्यक्तीचा दिसणारा गुण लिहा. पहा, अ लेखिका झोपडपट्टीतील शाळकरी मुलामध्ये वह्या वाटतात, तर यामध्ये त्यांचा आपल्याला परोपकार हा गुण दिसतो, तो आपण या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर आ, माझ्यापेक्षा त्यांना याची गोडी जास्त, यामध्ये आपल्याला मायाळू हा गुण दिसतो, आपण या ठिकाणी मायाळू हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढे आहे ई, मॅडम माझ्यापेक्षा गरीब लोकांना तुमच्या मदतीची जास्त गरज आहे, यामध्ये आपल्याला सहानुभूती हा गुण दिसत आहे, तो आपण या ठिकाणी सहानुभूती हा गुण लिहायचा आहे. पुढे आहे मॅडम तुम्हाला सलाम करण्याची जुबेदाची इच्छा होती, यामध्ये कृतज्ञता हा गुण दिसत आहे, आपण कृतज्ञता हा उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर उ, त्या अनाथ मुलीकडे बघून मला वाईट वाटलं, यामध्ये आपल्याला सहसंवेदना हा गुण दिसत आहे, तर आपण या ठिकाणी सहसंवेदना हा गुण लिहायचा आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला खालील वाक्यामधून पाठातील त्या त्या व्यक्तीचा दिसणारा गुण लिहा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, स्वभाव वैशिष्ट्ये लिहा. या ठिकाणी आपला जुबेदाचा भाऊ शेख मोहम्मद यांची स्वभाव वैशिष्ट्ये लिहायची आहेत, तर ते आता आपण लिहूया. यामध्ये एक असणार आहे प्रामाणिकपणा, त्यानंतर 2 आहे माणुसकी, त्याचबरोबर कष्टाळू वृत्ती आणि इतराविषयी तळमळ. अशा प्रकारे आपण शेख मोहम्मद यांची स्वभाव वैशिष्ट्ये लिहायची आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, शेख मोहम्मद मार्फत जुबेदाने उरलेले पैसे लेखिकेला परत केले, ही घटना तुम्हाला काय शिकवते? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, खर्च भागवल्यावर उरलेले पैसे प्रामाणिकपणे परत द्यायला हवेत, तसेच ज्या हेतूसाठी पैसे कर्जाऊ घेतले तो हेतू सफल व्हायला हवा, उसने घेतलेल्या पैशाबद्दल नेहमी कृतज्ञ असायला हवे, ही शिकवण जुबेदाच्या कृत्यातून आपल्याला मिळते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, लेखिकेची तबस्सुम विषयीची भावना तुमच्या शब्दात सांगा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. लेखिकेच्या मते तबस्सुम खूप गोड मुलगी होती, तिची आई वारल्यामुळे ती पोरकी होती, ऑफिसमध्ये ती बावरली होती. लेखिकांना तिच्याकडे पाहून वाईट वाटले, तिच्या नशिबी पुढे काय असेल याची तिला कल्पना नव्हती, म्हणून लेखिका चिंतित झाल्या. तसेच तिच्या शिक्षणासाठी लेखिकाने मदत करावी वाटली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 4 पूर्ण झालेला आहे.
त्यानंतर पुढील आपल्याला घटक आहे खेळूया शब्दाशी. यामध्ये पहा, खालील इंग्रजी शब्दासाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. यामध्ये आपल्याला office, hospital, operation, cheque, advance आणि कॅन्सर. तर यामध्ये आपल्याला office, cheque, hospital, advance, operation आणि कॅन्सर हे इंग्रजी शब्द दिलेले आहेत. तर आता आपण या इंग्रजी शब्दासाठी मराठीत वापरले जाणारे शब्द लिहूया. पहा, एक ऑफिस, ऑफिससाठी मराठीमध्ये कार्यालय हा शब्द वापरला जातो. दोन आहे चेक, चेकसाठी मराठीमध्ये धनादेश हा शब्द वापरला जातो. त्यानंतर हॉस्पिटलसाठी दवाखाना हा शब्द वापरला जातो. पुढे चार ॲडव्हान्स, ॲडव्हान्ससाठी आगाऊ रक्कम हा मराठी शब्द आपण बोलत असतो. त्यानंतर पाच आहे ऑपरेशन, ऑपरेशनसाठी शस्त्रक्रिया हा मराठी शब्द वापरला जातो. आणि सहा आहे कॅन्सर, कॅन्सरसाठी कर्करोग हा मराठी शब्द वापरला जातो. अशा प्रकारे आपण खेळूया शब्दाशी ही कृती पूर्ण केलेली आहे. त्यानंतर पुढे आहे विचार सांगा. यामध्ये या पाठातील कोणत्या व्यक्तिरेखा तुम्हाला आवडल्या व त्या का आवडल्या याबद्दल तुमचे मत सांगा. तर आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा, या पाठातील शेख मोहम्मद ही व्यक्तिरेखा मला खूप आवडली, कारण शेख मोहम्मद हा खूप कष्टाळू आणि प्रामाणिक आहे. संकोची असलेला शेख लेखिकाविषयी कृतज्ञ आहे. या पाठातील दुसरी व्यक्तिरेखा मला लेखिकेची आवडली, कारण त्या सेवाभावी संस्थेचे काम करतात व त्यांचे हृदय सहानुभूतीने भरलेले आहे. लोकांच्या अडीअडचणीमध्ये त्या मदत करतात. अशा प्रकारे आपण या पाठातील या दोन व्यक्तिरेखेबद्दल माहिती लिहायची आहे. त्यानंतर पुढे आहे या पाठातून मिळणारा संदेश तुमच्या शब्दात सांगा. आता आपण याचं उत्तर लिहूया. या पाठातून पुढील संदेश मिळतो. नेहमी सत्याच्या मार्गाने चालावे. लोकांचे दुःख कमी करण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करावा. गरजू लोकांना यथाशक्ती मदत करावी. सहानुभूती व सहसंवेदना मनामध्ये जागृत असावी. आपल्याला जमल तसे समाजसेवा करावी. अशा प्रकारे आपल्याला या पाठातून संदेश मिळतो. त्यानंतर पुढे माहिती मिळवूया. या अंतर्गत आपल्याला गरजू रुग्णाला मदत करणाऱ्या अनेक सेवाभावी संस्था आहेत, त्याविषयी आंतरजालावरून माहिती मिळवा, म्हणजे इंटरनेटवरून आपल्याला माहिती मिळवायची आहे. तर ती आपण माहिती मिळवून लिहूया. शिर्डी येथील साईबाबा संस्थान ट्रस्ट, मुंबई येथील सिद्धिविनायक व महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, श्री व्यंकटेश्वर निधी ट्रस्ट हे तसेच राज्यातील आणि देशातील इतर धार्मिक ट्रस्ट हॉस्पिटलायझेशनसाठी कार्य करतात. या धार्मिक ट्रस्टचा छापील अर्ज असतो. निधी उपलब्धतेनुसार डायरेक्ट हॉस्पिटलच्या खात्यात रक्कम जमा केली जाते. याशिवाय Sir Ratan Tata Trust Mumbai, Sir Dorabji Tata Trust Mumbai, G. D. Birla Trust, Mahavir Foundation, Goodluck Nerok Trust, A. H. Wadia Trust, Deepaliben Mehta Trust, Infosys Foundation, Mafatlal Charitable Trust, Dahanukar Trust अशा विविध प्रकारच्या सामाजिक संस्था अनेक गरजू लोकांना मदत करत असतात. त्याविषयीची माहिती आपल्याला इंटरनेटवरून मिळणार आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील चित्रे पाहून आपल्या भावना व्यक्त करणारी वाक्य लिहा. या ठिकाणी आपल्याला मोराचे एक चित्र दिलं आहे आणि एक मुलगा आहे, त्याच्या हातामध्ये फुटबॉल दिलेला आहे. तर आपण त्याविषयीच्या भावना लिहूया. पहा, मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. त्याचा पिसारा खूप सुंदर असतो. मोराचा नाच पाहायला मला खूप आवडते. त्यानंतर आता फुटबॉल घेऊन जो मुलगा आहे त्याविषयी आपण लिहूया. पहा, फुटबॉल हा माझा आवडता खेळ आहे. फुटबॉल हा खेळ मैदानावर खेळला जातो. हा खेळ आम्ही शाळेमध्ये नेहमी खेळतो. फुटबॉल खेळताना छान व्यायाम होतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नांचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यात योग्य केवल प्रयोगी अव्यय लिहा. यामध्ये अ, टिंबटिंब काय सुंदर आहे ताजमहाल. या ठिकाणी येणार आहा, तर आहा काय सुंदर आहे ताजमहाल. अशा प्रकारे आपण हे वाक्य लिहायचं आहे. त्यानंतर आ, टिंबटिंब किती जोरात ठेच लागली. या ठिकाणी येणार आई ग किती जोरात ठेच लागली. तर आई ग हा शब्द आपण या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर पुढे आहे ई, टिंबटिंब किती उंच आहे ही इमारत. तर या ठिकाणी अबब किती उंच आहे इमारत. अशा प्रकारे आपल्याला केवल प्रयोगी अव्यय लिहायचा आहे. अशा प्रकारे आपण हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाठ क्रमांक 12वा सलाम नमस्ते या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.